बेकायदा देशी औषध विक्री करून मानवी जीवनास धोका निर्माण करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन Republican Party of India Athawale यांच्या वतीनं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे यांना देण्यात आले. पक्षाचे रोजगार आघाडी जिल्हाध्यक्ष अरुण आठवले व शहर जिल्हा उपाध्यक्ष अजय उबाळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने हे निवेदन दिले. सांगली जिल्ह्यासह महापालिका क्षेत्रात सुरू असणाऱ्या अवैध देशी औषध विक्रेत्यांवर आरपीआय आक्रमक झाली आहे. याबाबत लवकरच तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येणार आहे. आज रोजी याबाबत दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, धन्वंतरी आयुर्वेदिक औषधालय सुरू असल्याने त्याचा नागरी जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता असल्याने असे बेकायदेशीर औषधालय बंद करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार मनपाच्या तोंडी आदेशाने सदरची बंद केलेली होती, परंतु ही दुकान पुनश्च बेकायदेशीररित्या सुरू केलेली आहेत. याची गंभीर दखल घेऊन संबंधित बेकायदेशीर दुकान त्वरित बंद करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी अशी आरपीआयची मागणी आहे. सांगली शहरासह जिल्ह्यातील ग्रामीण भागात देशी औषध विक्री करणारे तसेच आवश्यक शैक्षणिक पात्रता धारण न करता धन्वंतरी आयुर्वेदिक औषधालय रुचिरा लॉजिंग बोर्डिंगच्या खालील बाजूस या पत्त्यावर व आणखी याच नावाखाली विविध ठिकाणी दुकाने स्थापन करून रुग्णांवर औषधोपचार केले जात आणि हा व्यवसाय ते गेली अनेक वर्षे सुरू असून यासाठी आवश्यक कोणतीही परवानगी महानगरपालिकेकडून यांनी घेतलेली नव्हती. त्या संदर्भात कारवाई होणे अपेक्षित आहे. तसेच आता ही परवानगी घेऊन हा प्रकार सुरू करण्याचा संबंधितांनी घाट घातलेला आहे, परंतु त्यांच्याकडे कोणतीही आरोग्यविषयी ज्ञान आणि आवश्यक शैक्षणिक पात्रता देखील नाही. या कारणामुळे आधीच अनेक रुग्ण दगावलेले असून पुन्हा त्याची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. तसेच गरजवंत रुग्णांच्या नातेवाईकांकडून हजारो रुपये उकळले जात आहेत. जिल्ह्यातील संबंधित यंत्रणेकडून अशा बेकायदेशीर कृत्यास नियोजनबद्धरित्या बगल देऊन रुग्णांच्या जीवानिशी छेडछाड करण्याचा प्रयत्न होत असून यास आळा घालण्यात यावा. त्यासोबतच जे मालक अशा बेकायदा औषधालयासाठी जागा भाड्याने देतात त्यांच्यावरही योग्य ती कारवाई करण्याची गरज आहे, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेच्या वतीनं आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी रोजगार आघाडी जिल्हाध्यक्ष अरुण आठवले, सांगली जिल्हा उपाध्यक्ष मनोज गाडे, सांगली शहर उपाध्यक्ष अजय उबाळे, मराठा आघाडी शहराध्यक्ष किशोर मुळीक, ज्येष्ठ नेते गणपती चवडीकर, दिनेश साबळे, सुरेश पाटील, सचिन ऐवळे आदी उपस्थित होते.
नमस्कार ग्राहकांनो, आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा 30% डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टिंगवर मिळवा 50% डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर 1300चे आता फक्त आणि फक्त 1000मध्ये. आणि आपली ऑफर चालू होते आहे 12 जुलैपासून. नो मेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.